आज तुम्ही माहीत आहे, तुम्हाला माहीत आहे, सुशिक्षित आणि सुसंस्कृतांचे शहर म्हणून या डोंबिवलीचं नाव आहे. या शहराला सन्माननीय गडकरी साहेब आले होते तेव्हा त्यांनी एक शब्द वापरलेला की अत्यंत घाणेरडं शहर. या शहराचं प्रतिनिधित्व कोण करत होतं? सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब. हेच रवींद्र चव्हाण साहेब गेली चार टर्म या डोंबिवली विधानसभेमध्ये निवडून येत आहेत. चार टर्म निवडून येणारा आमदार, साधारण दोन ते तीन वेळा या महाराष्ट्र राज्याचे मंत्रीपद भूषवलेला आमदार आणि आता तर प्रदेश अध्यक्ष असलेले आमदार, या डोंबिवलीमध्ये त्यांच्यावर कुठली पाळी आली आहे? तो घरोघरी जाऊन शिवसेना पक्षाचे जे दुसऱ्या फळीतले कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, या पदाधिकाऱ्यांना विविध आमिष दाखवून, कारण या पदाधिकाऱ्यांना शिवसेनेकडे एवढे इच्छुक उमेदवार आहेत आणि फिक्स असे असलेले उमेदवार आहेत की आपली काही बाबा तिकीट आपल्याला मिळू शकत नाही, अशा कार्यकर्त्यांना हेरून रवींद्र चव्हाण त्यांना पैशाची मोठमोठी आमिष दाखवून त्यांना फोडत आहेत. आज देखील ठरलं असून सुद्धा सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी शिवसेनेचे कल्याण ग्रामीणचे उपतालुका प्रमुख यांचा पक्षप्रवेश करून घेतला आणि गेल्या वेळेला सुद्धा ठरलं होतं, तरी अजून देखील ते आमच्या नगरसेवक असतील, आमचे पदाधिकारी असतील, यांना विविध मार्गाने, मग ते फोन असो, त्यांच्या घरी जाणं असो, त्यांना विविध प्रकारची प्रलोभनं दाखवत आहेत. तुम्हाला कोणाला आमदार करू, तुम्हाला कोणाला महा महामंडळ देऊ, कोणाला महापौर देऊ, किंवा कोणाला एक गाडीत काही रक्कम ठेवलेली आहे, तुम्ही हा बोला ती रक्कम तुमच्या घरी पोचती करू. म्हणजे एवढा गलिच्छ थराचं राजकारण, एवढा मोठा प्रदेशाध्यक्ष असलेला, चार टर्मचा आमदार असलेला, तीन वेळचा मंत्री असलेल्या भाजपाच्या जो पक्ष जगातला सर्वात मोठा पक्ष आहे, ज्या पक्षामध्ये जगात म्हणजे सगळ्यात जास्त कार्यकर्ते आहेत, सभासद आहेत आणि ज्या पक्षाचं नाव जगात भारी आहे, त्या पक्षाचा प्रदेश अध्यक्षावर त्याची संघटना कमकुवत असल्यामुळे दुसऱ्यांची पोरं पळवण्याची नौबत येते. म्हणजे एवढ्या मोठ्या चांगल्या पक्षाला प्रदेशाध्यक्ष दुसरा मिळाला नाही का, जो स्वतःच स्वतःचं शहर बांधू शकला नाही, स्वतःची शहरातली संघटना बांधू शकला नाही. रोज रविवारी किंवा रोज येतात, घरी जातात आणि पक्षात.